पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून, एकच नाव आणि ते म्हणजे पणास युनिसेक्स मेल फिमेल सलून. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पणाश शून्य बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
येत्या चौदा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आहे. आंबेडकर जयंती देशामध्ये नव्हे तर संपूर्ण जगात अतिशय थाटामाटात साजरी केली जाते. सर्वजण आपापल्या पद्धतीने ती साजरी करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांचे मूळ नाव भीमराव होते. आंबेडकरांचे कुटुंब मराठी होते आणि ते मूळचे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील आंबेडकर गावचे होते. आईचे नाव भीमाबाई सकपाळ. बाबासाहेबांना प्राथमिक शिक्षण मिळवण्यातही अडचणी आल्या, पण या सर्व परिस्थितीला न जुमानता आंबेडकरांनी केवळ उच्च शिक्षण घेतले नाही तर ते स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्रीही झाले. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य देशासाठी वेचले होते. डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी समाजातील दीनदलितांना समानता मिळवून देण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला. आंबेडकरांच्या विचारांनी लाखो तरुणांना प्रेरणा दिली आणि त्यांच्या विचारांचे अनुसरण केल्याने अनेक तरुणांचे जीवन बदलले. अशा या थोर महामानवाची जयंती आपण स्वप्नपूर्ती हौसिंग सोसायटी येथे चौदा आणि पंधरा तारखेला अतिशय जल्लोषात साजरी करणार आहोत. कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे असेल. दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता मानवंदनेचा कार्यक्रम होईल. रात्री पाच ते आठ वाजेपर्यंत तीन ते पंधरा वर्ष वयोगटातील मुलामुलींसाठी डान्स स्पर्धा होतील. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक असे तीन पारितोषिके यावेळी देण्यात येणार असून स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटीमधील लाभार्थ्यांच्या मुलामुलींनाच या स्पर्धेत सहभागी होता येईल. त्यानंतर रात्री आठ ते नऊ वाजेपर्यंत विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूंचे वाटप होईल. दुसऱ्या दिवशी पंधरा एप्रिल रोजी सायंकाळी सात ते साडेनऊ वाजेपर्यंत सर्वांना साऊंड सिस्टम डीजेचा स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी परिसरात आनंद घेता येईल. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आपण सहा विंगची एक उत्सव कमिटी तयार केली आहे. त्यामध्ये प्रत्येक विंगच्या दोन दोन सदस्यांची नावे आहेत. विशाल देठे, सोनू निसर्गंध, साहिल ढगे, पंकज पट्टे बहादूर, सिद्धार्थ निंबाळकर काका, ओमकार चिमटे, अमोल लांडगे, धनंजय इजगज, बालेंद्र निंबाळकर, आकाश कांबळे, संतोष कांबळे, गौतम शेनगे अशी ही उत्सव कमिटी असून हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी आधारस्तंभ म्हणून पत्रकार जाधव मुकेश, तुषार थोरात, स्वप्नील उत्तेकर, सर्जेराव निकम, संतोष सिंग गोलाईत, लक्ष्मण बुधवंत, पत्रकार वंदनाताई जाधव, रवींद्र सोनवणे, गोरोबा काका शेळके, संतोष हिंगे, वसंत पवार, गौरीताई कुलकर्णी, रघुनाथ थिगळे, नवनाथ लोखंडे, सतीश मार्कड, प्रकाश काका शेटे, हंसराज कोळी, प्रदीप आहिरे, सुनील साळवे, विनायक देशमुख, समीर गोताड, सागर झांबरे, मायाताई पवार, गोरक्ष उदार, प्रदीप धोंगडे, संतोष मोदगेकर, अविनाश कानडे, सचिन कोळेकर, गोपाळ डोईफोडे, मंजूर सय्यद, राजेंद्र ढगे आणि सर्व स्वप्नपूर्ती हौसिंग सोसायटी सदस्य या सर्वांचे विशेष सहकार्य लाभणार आहे. पंधराला रात्री साडेनऊ ते साडेदहा पर्यंत सर्वांना जेवणाचा स्वाद घेता येईल आणि नंतर कार्यक्रमाची सांगता होईल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि.